नमस्कार मंडळी, मी Sanket Nalawade, S R Films मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक जुन्या काळामध्ये एक कल्पना चालायची फड, तर त्याच्याविषयी बोलणार आहोत. तर ही कल्पना आहे ज्यावेळी साखर कारखाने नव्हते, म्हणजे आपल्या आमच्या कोल्हापूर एरियामध्ये नव्हते आणि माणसं शेतीमध्येच मुख्य व्यवसाय शेती आणि अशिक्षितपणा जास्त होता. तर त्यावेळी का कसं व्हायचं की कामा काम करायला शेतामध्ये माणसं लागायची. तर अशा वेळी काय केलं जायचं माहिती आहे का, की नदीच्या शेजारी जिथे पाणी भरपूर आहे ना, तर तिथं ऊस केला जायचा, म्हणजे पिकवला जायचा. तर ऊस जे आहे त्या पिकामध्ये म्हणजे शेतामध्ये काम करायला माणसं भरपूर लागतातच, पण ऊसाच्या शेतामध्ये जास्त लागतात. म्हणजे ऊस कापणं, पुन्हा त्याला घेऊन जाणं गुऱ्हाळापर्यंत, याच्यासाठी मग काय करायचं माहिती आहे का, काही मंडळी म्हणजे काही कुटुंब एकत्र यायची. काही म्हणजे समजा आता दहा कुटुंब असतील, म्हणजे दहा पुरुष आणि दहा बायका किंवा त्यांची मुलं, हे सगळे एकत्र यायची आणि ती एकत्र काम करायची. म्हणजे कसं, तर ते एकत्र आले की ठरवून घ्यायचं, हा बाबा आपण आता एवढे जण आहोत तर आपल्या प्रत्येक शेतातली आपण मिळून कामं करायची. तर ते काय करणार, ठीक आहे ते राहणार आपल्या घरी, पण त्यांची काळजी आता सगळेजण एकत्र मिळून प्रत्येकाच्या शेतात काम करणार, सगळे करणार. मग ते काय करायचे, आपली सगळ्यांची जनावरे एका ठिकाणी बांधायची, म्हणजे सगळ्या जनावरांची काळजी एकत्र घेतली जायची. आणि त्यानंतर सगळेजण मिळून एखाद्याच्या शेतातला ऊस आहे तर तो ऊस कापायचा, त्या एखाद्या शेतात भात असेल तर ते करायचं, आणि ते जे ऊस आहे ते ऊस काय करायचं, तोडायचं. आणि त्यावेळी साखर कारखाने नसल्यामुळे गुऱ्हाळ, ज्यावेळी गुऱ्हाळ चालायचे म्हणजे त्या गुऱ्हाळामध्ये काय केलं जातं, जसं साखर कारखाना तसा हा लोकल साखर कारखाना म्हणू शकतो आपण. साखर कारखाना नाही, गुळाचा कारखाना. म्हणजे तिथे काय केलं जायचं, ऊस तिथे नेला जायचा, ऊस नेला की त्याच्यातून रस काढला जायचा आणि तो रस मग तो शिजवून मग म्हणजे त्याला गरम करून वगैरे त्यातून गूळ काढला जायचा. तर हा जो फड आहे हा काय करणार, ते जी फडामध्ये जे जितकी मंडळी आहेत त्यांची प्रत्येकाच्या शेतामध्ये जितके ऊस आहेत ते सगळे तोडले जायचे एकत्र मिळून, ते घेऊन जायचे गुऱ्हाळावर. गुऱ्हाळावर त्याच्यातून गूळ मिळाला की तो गूळ मार्केट यार्डला घेऊन जायचे. जसे आता कोल्हापूर एरियामध्ये मार्केट यार्ड मुख्य म्हणजे कोल्हापूर. तर या फडामध्ये एखादा माणूस असायचा तो मुख्य असायचा, म्हणजे ज्याला थोडं समजत असेल जादा म्हणा, किंवा जो डेअरिंग करू शकत असतो किंवा हे सगळे व्यवहार ज्याला त्याला समजतात तो मुख्य माणूस. तर काय करायचं, सगळ्यांनी मिळून काम केलं तर गूळ काढला, तर गूळ काढल्यानंतर त्या मुख्य माणसाचं काय काम, तर ते गूळ सगळा घेऊन जायचा मार्केट यार्डला, मार्केट यार्डला तो विकायचा आणि ते पैसे घ्यायचे. पुन्हा बाकी काही श-, काहींच्या शेतामध्ये भात लावलं असेल तर ते भात सगळ्यांनी काढायचं मिळून, हे सगळं करायचं. आणि तो जो मुख्य माणूस आहे त्याच्याकडे सगळे पैसे राहणार या व्यवहारातले. आणि तो काय करायचा माहिती आहे का, की त्या फडामधली सगळी जी माणसं आहेत त्यांना वर्षभर लागणारे सगळा खर्च पुरवायचा. त्याच्यामध्ये आता समजा ज्वारी लागणार आहे तर ज्वारी सगळ्यांसाठी लागणार आहे, किती लागणार आहे, किती मन किंवा किती पोती लागणार आहेत, पाच पोती लागणार, ठीक आहे पाच पोती आणणार आहे बाबा आणि सगळ्यांना वाटा. तर असं सगळं जे त्या फडामध्ये ज्या ज्या माणसांना ज्या ज्या गरजा लागायच्या त्या सगळ्या मिळून आणायचं आणि सगळ्यांना वाटायच्या. तर त्याचा सगळ्याचा खर्च हा माणूस बघणार. त्यानंतर आता एखाद्याच्या एखाद्याला आता फडामधल्या एखाद्या माणसाला वाटलं मला बैल घ्यायचा आहे, तर तो मुख्य माणसाला सांगायचा मला बैल घ्यायचा आहे, पैसे द्या. मग तो पैसे त्याला द्यायचा, मग त्यातून तो बैल आणायचा किंवा म्हैस आणायची, तर ते विकत आणायचं. पुन्हा एखाद्या घरी काहीतरी काम आहे, कार्य आहे, समजा आता एखाद्याच्या मुलग्याचं लग्न ठरलंय किंवा मुलगीचं लग्न ठरलंय, तर त्याच्यासाठी त्याला पैसे लागणार आहेत, तर ते पैसे पुरवायचं काम तो मुख्य माणूस करायचा. हे असं सगळं वर्षभर चालायचं. म्हणजे त्या फडामध्ये सगळी जण जी जमतात ती एकमेकाच्या शेतातली किंवा एकमेकाची सगळी वाट कामं वाटून करायची एकत्र. मुख्य माणूस असणार त्याच्याकडे पूर्ण हिशोब राहणार आणि तो वर्षभरामध्ये प्रत्येकाला लागणारे जे खर्च असतील वगैरे ते, किंवा त्यांना खर्च पुरवणा किंवा अन्नधान्य पुरवठा किंवा ज्या वस्तू लागतात त्याचा पुरवठा तो करायचा वर्षभर. आता एक हे सगळं झाल्यानंतर एक वर्ष ज्यावेळी होतील त्यावेळी सगळे मिळून बसणार, त्याच्यामुळे तो मुख्य माणूस त्यांना हिशोब समजावून सांगणार किती पैसे जमा झाले, प्रत्येकाचे किती, मग कुणी खर्च जादा केलाय किंवा कुणी खर्च कमी केलाय, कसा झालाय आणि किती पैसे जमा झाले, आणि प्रत्येकाचे जसे पैसे जमा झाले तो प्रत्येकाला वाटायचा. पुन्हा ज्या दिवशी हा हिशोब होणार त्या दिवशी ते वर्ष संपलं की पुढच्या वर्षीपासून, पुढच्या दिवशीपासून, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून पुढच्या वर्षाचा हिशोब सुरू, म्हणजे ते फडाचं काम पुन्हा आहे तसं सुरू. आणि याच्यामध्ये काही जणांच्या घरी जे कार्यक्रम असायचे, लग्न म्हणा, मुलगीचं लग्न, मुलग्याचं लग्न किंवा एखादं जनावर खरेदी करणं, तर त्यांचा खर्च जादा व्हायचा. तर ते सांगायचे तुझा खर्च जादा झालेला आहे आणि हे असा असा हिशोब आहे, म्हणजे तो तोट्यामध्ये आहे. तर पुढच्या वर्षी त्याच्याकडनं ते पैसे वळती करून घ्यायचे, म्हणजे त्याच्याकडून ते जमा करून घ्यायचे. तर अशी ही संकल्पना फडाची चालायची. तर याच्यामध्ये काय व्हायचं, माणसं एकत्र येऊन एकमेकाला मदत करून सगळी कामं वाटून घ्यायची आणि एकमेकाला सर्व कामांमध्ये मजा मजा म्हणजे मदत करायची. तर हीच अशी फडाची कल्पना होती. तर या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.